नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत तुळशीला जल अर्पण केल्यामुळे काय होते, तुळशीचे महत्त्व व तुळशीला असे जल चुकूनही अर्पण करू नका व कोणत्या दिवशी तुळशीला जल अर्पण केल्यामुळे माता तुळशी रागावते, तर याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. हिंदू धर्मामध्ये तुळशीला खूप पवित्र मानले जाते. असे मानले जाते की तुळशीला रोज पाणी घातल्याने जीवनात सुख, समृद्धी, सकारात्मकता आणि आनंद येतो आणि देवी लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. मात्र रविवारी तुळशीला पाणी अर्पण करू नये, कारण असे मानले जाते की रविवारी तुळशी माता व विष्णू भगवान हे एकांतवासात तुळशीमध्ये निवास करतात. यामुळे त्यांच्या एकांतात आपण पाणी घालून व्यत्यय आणू नये. असं केल्यामुळे माता लक्ष्मी व विष्णू भगवान हे आपल्यावर रुष्ट होतील. माता लक्ष्मी जर कोणावर रुष्ट असतील तर त्याला अनेक समस्याला सामोरे जावे लागते. यासाठी रविवारी तुळशीला जल अर्पण करू नका. त्याचबरोबर एकादशीला तुळशीला पाणी अर्पण करू नये. असे म्हणतात की या दिवशी तुळशी माता भगवान विष्णूसाठी निर्जला उपवास ठेवते. अशा स्थितीत आपण जल अर्पण केल्यामुळे त्यांचे व्रत मोडले जाते व जो व्यक्ती तुळशीला एकादशीच्या दिवशी व रविवारी जल अर्पण करतो त्याला आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागते. घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहावी, घरात पैसा टिकावा, पैसा बरकत यावा, यासाठी तुळशीला लाल रंगाची चुनरी जरूर अर्पण करा. यामुळे माता लक्ष्मी खूप प्रसन्न होते. तर मंडळी, आपण तुळशीची पूजा खूप मनोभावे करतो, रोज तुळशीला पाणी अर्पण करतो, त्याचबरोबर तुळशीसमोर दिवा सुद्धा लावतो. तर तुळशीची पूजा चुनरी अर्पण केल्याशिवाय अपूर्ण मानली जाते. लाल रंगाची चुनरी अर्पण करून तुळशीची पूजा आपण जर केलात तर तुळशी माता आपल्यावर प्रसन्न होते. तर मंडळी, विष्णू भगवान किंवा बाळकृष्णाला आपण रोज एक तुळशीपत्र किंवा तुळशी मंजुळा अर्पण केल्यामुळे आपल्या घरातील सर्व अडचणी दूर होतील, आपल्यावर कुठलेही संकट येणार नाही, आपल्या घरात सुख समृद्धी कायम टिकून राहील.
तर मंडळी, आपण या व्हिडिओत तुळशीला घरातील असे जल अर्पण करू नका, घरामध्ये गरिबी येईल व तुळशीला कोणत्या दिवशी जल अर्पण करू नये, यामुळे अनर्थ होईल व माता तुळशीसोबतच माता लक्ष्मी सुद्धा नाराज होतील. शास्त्रानुसार ज्या जागी तुळशी असते त्या जागी महालक्ष्मीचा स्थायी वास असतो. जो कोणी तुळशीची योग्य पद्धतीने पूजा करेल व तुळशीची काळजी घेईल तर त्या घरामध्ये महालक्ष्मी सदैव आपले स्थान निर्माण करते. पण वास्तुशास्त्राच्या काही नियमांना लक्षात घेणे खूप गरजेचे आहे. चला तर मग तुळशीच्या पूजेचे वास्तुशास्त्रानुसार नियम पाहूयात.
तुळशीला जल देणे व तुळशीचे दर्शन घेतल्यामुळे सर्व पाप नष्ट होतात व शरीरात एक नवीनच ऊर्जेचा संचार होतो व व्यक्ती यशस्वी होतो. शास्त्रानुसार तुळशी माता ज्या कोणावर प्रसन्न होते त्याला रंकाचा राजा बनवते. म्हणूनच तुळशीची रोज पूजा करावी. तुळशीला रोज जल व रात्री तुळशीसमोर दिवा लावल्याने व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. नोकरीमध्ये किंवा व्यापारात अडचणी येत आहेत तर शुक्रवारी तुळशीला कच्चे दूध अर्पण केल्यामुळे प्रत्येक कष्टाचं निवारण होतं. घरामध्ये पैसे टिकत नाहीत, पैसे बरकत येत नाहीत तर नियमित तुळशीला जल अर्पण करा व तुपाचा दिवा तुळशीसमोर अवश्य लावा. यामुळे पैशाची तंगी तुम्हाला कधीच जाणवणार नाही. जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर भगवान विष्णूला नियमित तुळशीपत्र अर्पण करा. तर मंडळी, तुमची तब्येत ठीक राहत नसेल तर उशीच्या खाली रात्री दोन तुळशीपत्र ठेवायचे आहे व सकाळी उठून ते खायचे आहेत. त्यामुळे तुमचा कसलाही आजार दूर होऊ शकतो. त्याचबरोबर जो कोणी दरवर्षी तुळशीचा विवाह लावतो त्यांच्यावर सर्व देवी देवता प्रसन्न होतात. तुळशीला पूर्व, उत्तर किंवा ईशान्य दिशेला लावणे शुभ मानले जाते. तर मंडळी, तुळशीला असे जल चुकूनही अर्पण करू नका याविषयीची माहिती पाहूयात. तुळशीला अशुद्ध जल अर्पण करू नका. तुळशीला नेहमी शुद्ध जल अर्पण करावे. जे पाणी पिण्यासाठी योग्य नाही, अशुद्ध आहे असे पाणी तुळशीला अर्पण करू नका. आपण पिलेले जल तुळशीला अर्पण करणे हे पाप मानले जाते. तर मंडळी, तुळशीला विष्णुप्रिया म्हटलं जातं. म्हणूनच तुळशीला अशुद्ध, उघडे ठेवलेले, आपण पिलेले व शिळे जल अर्पण करू नका. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुळशीला घराच्या स्लॅबवर चुकूनही ठेवू नका. यामुळे उत्तर दिशेला दोष लागतो. उत्तर दिशा ही कुबेर व माता लक्ष्मीची आहे, जे धनसंपत्तीचे कारक आहेत. यामुळे स्लॅबवर चुकूनही तुळशीला ठेवू नका. यामुळे पैशाचे नुकसान होऊ शकते. तर मंडळी,
तुळशीला दररोज पाणी घातल्यामुळे दुर्भाग्य दूर होते व दुर्भाग्य सौभाग्यात बदलू लागते. पण अनेकांच्या घरामध्ये तुळशीची वाढ होत नाही किंवा तुळस सुकत असते. पण असे का होते? यामागे नेमकं काय कारण आहे? आपल्या घरातील तुळस सतत सतत सुकत असेल त्याकडे अजिबात दुर्लक्ष करू नका, कारण ते खूप अशुभ लक्षण मानलं जातं. जर आपल्या घरातील तुळस वारंवार सुकत असेल तर त्याकडे अजिबात दुर्लक्ष करू नका.
तर मंडळी, आपल्या घरामध्ये तुळस कधी सुकत असते याविषयीची माहिती पाहूया. तर आपल्या घराला वाईट नजर लागलेली आहे या मागचं दुसरा संकेत असा आहे, नकारात्मक शक्ती. आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्ती खूप अधिक प्रमाणात वाढलेली आहे. तुळस हा प्रभाव आपल्यावर घेते आणि त्यामुळे तुळस सुकत असते आणि आपल्या घरातील लोकांना सुखी व समाधानी ठेवते. ज्योतिषशास्त्रात तुळस ही वनस्पती बुध ग्रहाशी संबंधित असल्याचे सांगितले आहे. एखाद्यावर बुधाचा वाईट प्रभाव असला तरी सुद्धा तुळशीचं रोपटं सुकू लागतं. याचा परिणाम म्हणून अचानक पैसा खर्च होऊ लागतो.
आपण या व्हिडिओत तुळशीविषयीची महत्त्वपूर्ण माहिती पाहिलेली आहे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.